हे घ्या ताई, गरम गरम भजे आणले तर खाऊन घ्या. याची काय गरज होती ग, तू बी लईच करतीस माझ्यासाठी. तुम्हाला तर माहीतच आहे ना ताई, मी तुम्हाला सोडून काहीच खात नाही. भाजीतली भाजी सुद्धा तुम्हाला आणून देते.
रुको जरा, सबर करो.
ताई, ओ ताई, बाहेर या बरं जरासं. काय झालं ग, काऊन एवढ्यानं वरडायलीस? हे माझ्या दारात कचरा कोणा लोटला? तुमचं रोज बघायले मी, माझ्या दारात रोज तुम्ही कचरा लोटायला. मी कशाला लोटू तुझ्या दारात कचरा? मला काय देवाना हात दिले नाहीत काय कचरा उचलून टाकायला? मग काय गावातले लोक लोटून गेले काय माझ्या दारात कचरा? हे मॅगीचे पुडे, हे कुरकुऱ्याचे पुडे तुमचेच आहेत, तुम्हालाच आग धडकती हे सगळं खायची. आ हा हा हा, मव खाल्लेलं काढायली तुला किलो किलोचे चिप्सचे पुडे खायची सवय आहे ते. मै चिप्सचे पुडे काढायला मी दिलेल्या भाज्या बऱ्या गोड लागतात तुम्हाला. काढ ग काढ उचकून, मला माहीतच होतं तुया एखाद दिवशी अंगात आलं की तू सगळं उचकून काढणार आहेस. लय हुशार आहेस तू. तू आ माझ्यासोबत पिल्यान करून भांडण केलंस, कळकुटी कुठली.